नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी खाद्य संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असे टम्म फुगणारे मेथीचे पराठे. तर त्यासाठी हे बघा, इथं ना मी एक गड्डी मेथीची भाजी घेतलेली होती आणि ती स्वच्छ निवडून 3-4 पाण्याने धुवून घेतली, कारण मेथीच्या भाजीला खूप माती असते, त्यामुळे तिला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवायची आहे. धुतल्यानंतर मी आता इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. थोडे 5-6 लसूणच्या पाकळ्या, जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, इथं मी मिक्सरला ह्या पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. थोडे 2 लसूण राहिलेले आहेत, तर ते राहिलेल्या मेथीच्या भाजीमध्ये मी पुन्हा टाकून ते बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, एवढं सगळं हे मेथीचं वाटण तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडा ओवा हातावर क्रश करून टाकला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटीला थोडं कमी असं बेसन पीठ टाकलं. त्याच्यानंतर 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना मी आता सुके मसाले टाकते, जसे की 1 चमची लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर टाकून घेतलेली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून मसाले ॲड करू शकता. त्याच्यानंतर इथं ना मी दही टाकलेले आहे. 1.5 ते 2 चमचे मी दही टाकून घेतलेली आहे. दह्यामुळे काय होतं ना, जो मेथीला थोडाफार कडवटपणा असतो ना तो नाहीसा होतो आणि जे आपले पराठे असतात ते सॉफ्ट बनतात आणि खूप छान चवीला लागतात. त्यामुळे दही टाकायलाच पाहिजे. तर हे बघा, पाणी न टाकता आपल्याला याचा आता घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याची अजिबात गरज पडत नाही. तर वाटल्यास तुम्ही जर जास्त पिठाचा वापर करत असणार तर थोडंफार पाणी तुम्ही ॲड करू शकता किंवा दह्याचं प्रमाण वाढवू शकता. तर हे बघा, इथं मी छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहे. तर याच्यामध्ये ना तीळ देखील टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि जर आता नाही टाकली तर वरून तुम्ही तीळ लावून हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. पण माझ्याकडे तीळ नव्हती म्हणून मी काही टाकली नाही. तर हे बघा, इथं मी छान असा घट्टसर गोळा मळून घेतला. थोडं तेल लावून आता 15 ते 20 मिनटं मी याला झाकून ठेवणार आहे. आपण जेवढा वेळ झाकून ठेवलं ना तेवढे सॉफ्ट आणि छान असे पराठे येतात याचेवाले. तर हे बघा, 15-20 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आता मी पराठे लाटून घेणार आहे. तर याला पुन्हा थोडं असं मळून घ्यायचं आहे तेल लावून आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या साईजचे पराठे बनवायचे आहेत ना त्या साईजचं आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी चपात्याच्या साईजचे बनवणार आहे पराठे, तर त्या साईजने मी हे असे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आणि याच्यानंतर अगदी सिंपल पद्धतीने आपल्याला हे पराठे आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो ना तशी लाटून घ्यायचे आहेत. बघा, मी इथं छोटीशी पारी लाटून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडं तेल टाकलं आणि थोडंसं सुकं पीठ टाकलं. त्याच्यानंतर आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो ना तसं बनवून आपल्याला आता हा पराठा गोल लाटून घ्यायचा आहे. काठाकाठाने लाटायचा आहे, म्हणजे ते काठ छान असे बारीक लाटून घ्यायचे आणि मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची. त्यामुळे काय होतो ना, पराठा छान फुगतो आणि पराठा फुगल्यामुळे जास्त वेळ नरम राहतो. त्यामुळे ना पराठा हा फुगायलाच हवा, तेव्हाच तो छान लागतो खायला, असा रुखट लागत नाही. तर हे बघा, इथं माझा पराठा लाटून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, जास्त जाड देखील नाही आणि जास्त बारीक देखील नाही, मीडियम आपण चपाती ज्या पद्धतीने लाटतो ना तसं लाटून घेतलं आहे. आणि इकडे बघा, मी तवा गरम करायला ठेवलेला होता, तव्यावर थोडं तेल टाकलं आणि लगेच मी पराठा टाकून दिलेला आहे. तर तुम्हाला ना तेलाऐवजी जर तुपाचा वापर करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. तर आपल्याला ना तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मीडियम गॅस करायचा आहे, जास्त फूल पण नाही आणि जास्त लो पण नाही करायचा आहे. आणि सारखं असं आपल्याला हे पलटत राहायचं आहे, त्यामुळे छान फुगतो आणि मऊ होतो पराठा. हे बघा किती छान फुगलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.